नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा शेअर करा जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद शेतात देवाला आनंद झाला मळा हा बहरला मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला शेतात देवाला आनंद झाला मळा हा बहरला मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला मळा बहरला माझा विठल डोलला मळा बहरला माझा विठल डोलला मनोभावे करतो पूजा एक रूपाने केशी राजा मनोभावे करतो पूजा एक रूपाने कैसे राजा त्याची माई मानारी तो होय शेतकरी त्याची माई मानारी तो होय शेतकरी धावे भक्तांच्या कामाला धावे भक्तांच्या कामाला माझा विठ्ठल डोलला दावे भक्तांच्या कामाला माझा विठ्ठल डोलला शेतात देवाला आनंद झाला मळा हा बहरला शेतात देवाला आनंद झाला मळा हा बहरला मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला

भाग्य मोठे भक्ता देव भेटे सुख झाले झाले या या सुख माझा विठ्ठल डोलला सुख झाले या मनाला माझा विठ्ठल डोलला शेतात देवाला आनंद झाला मळा हा बहरला हा बहरला माझा विठ्ठल डोलला मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला भक्तीचा भुकेला उभा विटेवर प्रेमाने खाईल भाजी भाकर भक्तीचा भुकेला उभा विटेवर प्रेमाने खाईल भाजी भाकर हरिनामाचा उत्सव आला जग जेठी हरिनामाचा उत्सव आला जग जेठी जीवधन्य धन्य झाला जीवधन्य धन्य झाला जीवधन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला जीव धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला शेतात देवाला आनंद झाला मळा हा बहरला मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला मळा हा बहरला माझा विठल डोलला मळा हा बहरला माझा ധന്യ